प्रेक्षकावर जरा सहकार्य करा, एक पंधरा मिनिटाचं फक्त बस.
हा भोकरपाडा पानशिरांचे कैची आणि सर्जा विजयाला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. गाड्या सुटल्या बघा, बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या पळतायत. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा. कोण होतं बिंदोरचा मानकरी? इकडे गोट्या शाहीर आहे, तिकडे बगीरा आहे. बगीरा सोबत पळतोय मन्याबाई. दोन्ही गाड्या सुपर फास्ट पळतायत. कोण होतोय बिंदोरचा मानकरी बघा. हा टी ट्वेंटीची लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत बघा. तिकडे मन्याबाई, मन्याबाई सोबत बगीराचा निर्वाध वर्चस्व. अतिशय सुंदर सुंदर गाडी पाहिली बघा.
आणि आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली आणि काशीराम कालन पिंपळोली यांचा मन्याबाई पाहिला. मन्याबाई सोबत चायना ग्रुप मानिवली एकविरा ग्रुप बिरदोलेकरांचा बगीराबाई बिंदोरचे गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सोडा गाड्या सोडा, फेरायतो का पाठीमधून आतमधून येऊ नका कोणी. जे विजय गाड्या मालक आहेत त्यांनी कृपया अहो पाठीच्या आतमधून कोणी यायचं नाही याची देखील नोंद घ्या. झाल्या गाड्या का आहेत? किती गाड्या आहेत? गाड्या संपल्या वाटतं. आहेत का गाड्या बघा किती आहेत? ही शरद आहे का? मग जाऊ द्या पटकन. एवढा मागे राहिला तर कसा व्हायचा?
चला, ज्यांच्या गाड्या झाल्या त्या टोकन पावती आणा, बक्षीस घेऊन जा. ज्यांच्या गाड्या झाल्या ते टोकन पावती आणा, बक्षीस घेऊन चला.
सरपंच फेरा मस्त आला. जरा आला.
चला जाऊ द्या गाडी, चला पोकर जाऊ द्या.